सर्व समाज बांधवांना जय शिवराय. मित्रांनो, आज मनोजदादा जरांगे पाटील आझाद मैदानात आपल्या सर्वांच्या हक्कासाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्या ठिकाणी प्रशासनानं कालच एक दिवसाच्या उपोषणाला परवानगी दिली होती. दादांनी आज या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. आपण पाहत आहोत की प्रचंड पाऊस आहे. इतक्या मुसळधार पावसात मैदानावर पूर्णपणे चिखल झालेला असतानाही आज करोडो समाज बांधव या ठिकाणी दादांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी एक गोष्ट आपल्या सर्वांच्या मी निदर्शनात आणून देऊ इच्छितो की महानगरपालिका मुंबई असेल किंवा प्रशासनाने इथून मस्जिद बंदरपर्यंत, सँड हार्टपर्यंत किंवा या परिसरातील जवळपास 10 CSTचं संपूर्ण मार्केट बंद ठेवलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी पाणी सुद्धा मिळत नाही, चहा सुद्धा बाहेर मार्केटला, हॉटेल सुद्धा चालू नाही.
एक हॉटेल सुद्धा चालू नाही म्हणावं.
यामागं उद्देश जे राज्यभरातून आलेले समाज बांधव आहेत त्यांचे हाल करण्याचा या ठिकाणी महापालिकेचा उद्देश आहे की काय अशी शंका येते. परंतु आपल्या मुंबईचे समाज बांधव आहेत हे आनंद गुज्जर पाटील आणि हे भामरे पाटील यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी CSTला दुसऱ्या भागातून आपल्या समाज बांधवांना पाण्याची, बिस्किटची, नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यांचं हे काम समाजासाठी अत्यंत अभिमानास्पद आहे, कारण या परिस्थितीत त्यांनी अनेक समाज बांधवांना या ठिकाणी प्यायला पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. अशा समाज बांधवांचं योगदान निश्चितपणे आपला संपूर्ण समाज कायम ठेवेल. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय!